ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव तालुका हातकणंगले येथे माननीय अमल महाडिक साहेब व सौ शोमिका अमल महाडिक यांच्या विशेष सहकार्यातून नागाव गावामध्ये अठरा लाख रुपयाचे पेव्हिंग ब्लॉक व प्राथमिक केंद्रीय मराठी शाळा तीन नवीन खोल्या तीस लाख रुपये देऊन सहकार्य केलं. त्याचा लोकार्पण सोहळा सौ शोमिका अमल महाडिक यांच्या हस्ते घेण्यात आला. यावेळी विकास आघाडीचे सर्व नेते, ग्रामपंचायत सदस्य तसेच मुख्याध्यापक व शिक्षक स्टाफ, गावातील नागरिक उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी नागावहून सागर स्वामी.